हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे सोमवार आणि आत्ता वाजले दुपारचे 12:30. मला थोडंसं बाहेर जायचं आहे. बाहेर म्हणजे फक्त दूध आणायला जायचं आहे बाळांचं, तर ते तर घेऊन येते. पण काल काय झालं, काल सॅटर्डे संडे यांना सुट्टी असते, त्यामुळे मग नुसतं आळस आळस आळस, दिवसभर काही कामं व्यवस्थित वेळेत होत नाहीत. तर आज सोमवार होता, तर मग लवकर त्यांचं टिफिन वगैरे झाला, कामाला गेले की मग सगळं काही लवकर आवरून होतं. आज अदरवाईज जर त्यांना सुट्टी असली की मग हे असंच असतं कामाचं, त्यामुळं काही मला ब्लॉग शूट करताच आला नाही. तर म्हटलं चला मग आज सगळं आवरलं आहे लवकर, तर मग करते शूट. तर चला मग मी जाते आता, दूध वगैरे घेऊन येते बाळासाठी. त्या दिवशी मी मॉलमधून येताना जे काळं वांगं आणलेलं ना मोठं, त्याचं मी भरीत करणार आहे, भाजून भरीत करणार आहे. तर मग ती रेसिपी पण मी तुमच्यासोबत शेअर करते. चला तर मग आता ना जाऊन येते मी दुकानात. निघाले होते मी एकटीच, पण ह्या काय हे पिल्लू लागलं मागं, त्यात टोपी नाही घेऊन दिली की काहीच नाही. मग घेतलं स्टोल डोक्यावर त्यांनी, चाललोय आम्ही आता. कुठे चालला तू? कुठे चालला शरू? इकडे बघ, इथं बघ, इथं बघ, याच्यात बघ, फोनमध्ये बघ. कुठे चालला? बूर चालला तू? चलो. तर ना आत्ताच मार्केटमधून जाऊन आले आणि जास्त काही भूक नव्हती, त्यामुळे मग आई म्हटलं की आत्ता नको बनवते वांग्याचं भरीत, मग म्हटलं ते संध्याकाळी बनवेल. तर इकडे ना बाळांसाठी खिचडी बनवते आणि आमच्यासाठी पण थोडासा मसाले भात बनवते. जास्त काही बनवणार नाही, संध्याकाळी बघू हे करेल. आणि मला आता हे सगळं झालं ना की मला कपाट वगैरे पण आवरून घ्यायचं आहे, मग ते पण आवरते, जेवण वगैरे करते आणि कपाट आवरून घेते. कशा आहे शेंगा? 20 रुपये पाव. आई 20 रुपये पाव, 20 रुपये पाव. वांगे पण आहेत चांगले.
भाजी घ्या, भाजी खायला.
काय घ्यायचं?
एवढी वेळ पावसाळ्यात पाहिजे.
काय करताय तुम्ही? अभि, ए अभि, कसे आहे तू बाबू? बरे आहे तू? काय करतोय? ए काय करतोय तू? शरू ओ काय काय करतोय? काय करतोय तू शरू? शर्वीला गार्डनवरनं घेऊन चालले घरी. इकडे मावशींकडे पण गेलते, यांच्या मावशींकडे गेलते, थोडंसं काम होतं, मग आता तिकडून चालले घरी. खाऊ आणले पप्पानी. अगं बाई, काय आणलंय? हे बघ शौर्य, हे बघ, हे बघ, हे बघ मम्मा, हे बघ, हे बघ काय आणले पप्पानी, हे बघ. अय्या.
शरू काय ए शरू काय काय आणलं पप्पांनी? काय आणलंय पप्पांनी? खाऊ खाऊ आणलंय. हे कोणाचं आहे? तो बिस्किट घेऊनच पळालाय. तू शौर्य काय आहे? खाऊ आणलंय पप्पांनी? काय खाऊ आणलंय पप्पांनी? शौर्य, ए शौर्य, शौर्य. तर ना खाली जाऊन आले मगाशीच आणि ना म्हटलं सगळं आवरून घ्यावं. आता सगळं बाळांचं चारून वगैरे झालं, तर आता स्वयंपाकाला लागायचं. स्वयंपाकात काय नाही, दुपारी जे कॅन्सल केलं होतं वांग्याचं भरीत ते बनवते. आणि इकडे ना होती ना, तर आमच्या इथे खाली अशा शेतकरीच भाज्या घेऊन येतात, तर मग त्या भाज्या आणल्यात आणि एकदम छान वांगे तर इतके फ्रेश आहेत ना, ते अगदी भाज्या ह्याच्यातून तोडूनच आणतात, शेतातून तोडूनच आणतात. आणि या शेवग्याच्या शेंगा आहेत, खूप छान टेस्टी लागतात. तर आता या शेवग्याच्या शेंगांचंच वरण बनवते. आणि इकडे वांगे आहेत, काटेरी वांगे आहेत छान. तर याची बघू भाजी वगैरे बनवल उद्या, एकदम छान भाजी आहे. नाही आता ना भाज्या या सगळ्या ठेवून घेते फ्रीजमध्ये. आज हे वांग बनवायचं. तर ना पहिले या वांग्याला ना अशी चीर मारून घेते, तीन चार साईडला चीर मारून घेते, म्हणजे ते काय होतं भाजलं व्यवस्थित जातं.
डोक्यावर पडला का त्यांचा? डोक्यावर पडला.
असं भाजून घेतलं. वांग भाजेपर्यंत आहे ना एकीकडे मी भाकरी बनवून घेते. तर आता काय करायचं, वांग अर्ध थोडंफार भाजत आलंय ना, तर ना इथं असे ज्या ज्या ठिकाणी चिरा आहेत ना त्यात असा न सोललेला लसूण आहे हा, तो मी टाकत असते असा. हे अगदी तुम्ही कच्चे असताना जरी केलं तरी चालतं, पण ते कसं मग नंतर फिरवता नाही ना ते पडायची शक्यता असते, त्यामुळे ना असं थोडंसं असं लसूण जेवढा हवा आहे तेवढा आपल्याला तर टाकायचा आणि हे परत भाजायला ठेवायचं. त्यामुळे काय होतं, लसूण पण छान शिजतो, त्याची टेस्ट पण मस्त लागते मग लसूणची पण. हे काय केलंय सगळं? हा काय अवतार केलाय तू? किती मातीत खेळलायस? कपडे बघ कसे झाले तुझे. बघू इकडं, इकडं बघू कसे माती शी किती खराब केले रे तू. कुठे गेला होता तू?
इकडे बघ, पळाला पळाला पळाला. इकडे वांग्यासाठी ना मी टोमॅटो, कांदा आणि कोथिंबीर चिरून घेतले. कांदा जरा जास्तच घ्यायचा. आणि हे जे वांग होतं त्यातलं लसूण आता काढून घेते. लसूण पण छान शिजलाय, तो पण काढून घ्यायचा साईडला. आणि त्याच्यावरचं जे काळं कवर असतं ना ते पण काढून घ्यायचं. थोडंफार राहिलं तरी चालतं, कारण त्याची टेस्ट पण छान लागते. हे असं काढून घ्यायचं सगळं. हे सगळं काढून घेते मी आता. तर आहे ना इकडं सगळे वांग्याचे असं ते वरचं जे साले काळं ते काढून घ्यायचं आणि त्याचा देठ बाजूला करायचं. देठाची जी शेजारची बाजू असते ना ती थोडीशी कडक असू शकते, तर ती ना एकदम छान बारीक करून घ्यायची आणि वांगं छान कुस्करून घ्यायचं. त्यानंतर आहे ना तवा ठेवायचा. तव्यामध्ये 1-2 चमचा तेल आणि त्यामध्ये ना थोडेसे जिरे आणि मोहरी टाकायची. जिरे मोहरी छान तडतडू द्यायची आणि नंतर त्यात आहे ना कांदा टाकायचा आणि छान त्याला एकत्र करून घ्यायचा. आणि वांग्याच्या भरतामध्ये ना कांद्याचा वापर जरा जास्तच करायचा. कांद्याचा वापर जास्त केला ना तर आणखी त्याला चव छान येते. कांदा छान परतून घ्यायचा आणि मग त्यामध्ये जो लसूण आपण वांग्यामध्ये हे केलेला होता ना तर तो आहे ना सोलून त्या टेचून घ्यायचा आणि तो त्या कांद्यामध्ये टाकायचा आणि थोडासा कढीपत्ता एक टाकायचा आणि सगळं असं एकत्र करून घ्यायचा आणि छान शिजू द्यायचा, परतू द्यायचा. कांदा असा लालसर झाला की मग त्यामध्ये ना टोमॅटो ॲड करायचा, बारीक चिरलेला टोमॅटो ॲड करायचा आणि तो टोमॅटो पण छान सॉटे होऊ द्यायचा. ते सगळं झालं की मग त्यामध्ये हळद, लाल मसाला ते टाकून पण सगळं छान परतून घ्यायचं. टोमॅटो छान शिजले की मग ना त्यामध्ये ना आपल्याला जे वांगं बारीक करून घेतलं होतं ना ते टाकून आहे ना ते पण छान परतून घ्यायचं. त्यामध्ये वांगं छान एकत्र करून घ्यायचं आणि सगळीकडून असं व्यवस्थित त्याला ना शिजलं पाहिजे, त्यासाठी ना ते मस्त एकत्र करून घ्यायचं आणि त्यातवरून थोडंसं मीठ टाकायचं चवीनुसार आपल्याला हवं तेवढं, मग तेवढं मीठ टाकायचं आणि मग आहे ना थोडं झाकण मारून थोडा वेळ 5 ते 10 मिनटासाठी ते शिजू द्यायचं आणि कोथिंबीर पण भरपूर वापरायची.
आणि हे वांग आहे ना भाकरीसोबत खूप छान लागतं. त्यात वरतून आहे ना कोथिंबीर, भरपूर कोथिंबीर टाकायची, त्याने ना त्याची टेस्ट पण छान लागते. काय माहिती नाही, बोल ना. हे काय काय हे असं पाणी पितो?
कारण माझ्या परवानगीशिवाय माझ्या रूम मध्ये येऊन माझ्या वस्तूंना हात लावतेस तू. बघ सई, मला ना हे आवडत नाही. प्लीज असं परत करू नकोस, ओके?
तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलं माझं काही डेली रुटीन, माझ्या पद्धतीने बनवलेले वांग्याची रेसिपी. वांगं तर एकच नंबर झालं होतं आणि भाकरीसोबत खूप छान लागत होतं. तर तुम्हाला कशी वाटली रेसिपी तेही मला कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.